हवामान अंदाज बघणार आहोत, महाराष्ट्रातील हवामान अंदाज. आज जर बघितलं कल्याण, मुंबई, पश्चिम कोकण किनारपट्टीला आज जोरदार सरी, मध्यम ते जोरदार सरी आज पडतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरला आज खास करून खूप मोठ्या पावसाची शक्यता आहे. सातारा, कोल्हापूर, सांगली मोठा पाऊस असेल. सोलापूर जिल्ह्यातही आज चांगल्या पावसाची शक्यता आहे. इकडे जर बघितलं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही आज चांगल्या पावसाची शक्यता आहे. वैजापूर, कोपरगाव तालुक्यात चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला आज दिसते. कोपरगाव, संगमनेर, सिन्नर, इगतपुरी, पैठण, पाथर्डी या भागातही चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला आज दिसते. नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, बीड या भागात आज मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. आज 24 ऑगस्ट 2024. इकडे जळगाव जिल्ह्यातही चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. इकडे अमरावती, नागपूर इथेही मध्यम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही ठिकठिकाणी जोरदार पाऊसही होऊ शकतो. 25 तारखेचं वातावरण जर बघितलं तर नागपूर जिल्ह्यात चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. नागपूर, वर्धा, अमरावती, वर्धा या भागात, चंद्रपूर या भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्या देखील आहे. इकडे जर बघितलं पश्चिम किनारपट्टी या भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी आपल्याला उद्या देखील दिसणार आहे. आपण आता 26 तारखेचं वातावरण बघणार आहोत. 26 तारखेचे दुपारचं वातावरण जर बघितलं, नाशिक जिल्ह्यातही मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. नंदुरबार जिल्ह्यात चांगला पाऊस उद्या देखील राहील. इकडे सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर या भागातही पावसाचा जोर कायम राहील. सोलापूर जिल्ह्यातही पाऊस चांगला असेल. 26 तारखेचं वातावरण बघतोय आपण. मात्र 26 पासून थोडासा जोर आपल्याला कमी होताना महाराष्ट्रात दिसेल.
27 तारखेचं वातावरण जर बघितलं तर महाराष्ट्रात थोडासा पावसात कमतरता जाणवेल, मात्र 29 तारखेपासून पुन्हा पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आपल्याला दिसते. विदर्भाकडून 30 तारखेपासून पावसाला सुरुवात होताना आपल्याला दिसते. नागपूर असेल, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, पूर्व विदर्भाकडून जोरदार पावसाला सुरुवात पुन्हा आपल्याला 30 ऑगस्टपासून सुरुवात होईल. सप्टेंबरचा पहिला आठवडाही पावसाचा असेल. महाराष्ट्रात चांगला पाऊस सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातही असणार आहे. 31 तारखेचं वातावरण जर बघितलं तर मराठवाड्यातही 31 तारखेपासून पाऊस पुन्हा सुरुवात होईल. इथे जर बघितलं चंद्रपूर, वर्धा, नागपूर, अमरावती, गोंदिया या भागात जोरदार पाऊस आपल्याला 31 ऑगस्टलाही दिसणार आहे. 1 सप्टेंबरचं वातावरण आपण बघतोय. <clears throat> 1 सप्टेंबरचंही वातावरणात अमरावती, नांदेड, संपूर्ण मराठवाड्यात पावसाचा जोर कायम राहील. 2 तारखेचं वातावरण जर बघितलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती, यवतमाळ या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला 2 तारखेला दिसतोय. वर्धा, यवतमाळ, अमरावती, नागपूर, चंद्रपूर जोरदार पाऊस 1-2 तारखेला असणार आहे. धन्यवाद.